रक्षाबंधन एक प्रेमळ बंधन. एका लहानशा गावात सौरभ आणि त्याची लहान बहीण सृष्टी राहत होते. आई वडील शेतकरी होते आणि दोघं भावंड एकमेकांच्या अत्यंत जवळची होती. सृष्टीला दरवर्षी रक्षाबंधनाची खूप उत्सुकता असायची. ती अगदी आठवडाभर आधीच राखी तयार करायला घ्यायची. रंगीत कागद, छोटे छोटे मोती आणि तिचं निरागस मन. यावर्षी मात्र परिस्थिती थोडी वेगळी होती. सौरभ पुण्याला शिकण्यासाठी गेला होता. सृष्टीला खूप वाईट वाटत होतं, तिचा भाऊ तिला राखी बांधायला गावात नसेल. पण तिने हार मानली नाही. तिने एक सुंदर राखी बनवली, त्यावर "माझा अभिमान, माझा भाऊ" असं लिहिलं आणि ती पोस्टाने त्याच्याकडे पाठवली. सौरभला जेव्हा ती राखी मिळाली तेव्हा त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो लगेच व्हिडिओ कॉलवर आला. सृष्टीने त्याला तिथूनच राखी दाखवली आणि तो म्हणाला, "तू कुठे असलीस तरी तुझं प्रेम आणि आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत असतात." सृष्टी हसली आणि म्हणाली, "आणि तूही, माझा रक्षक, माझा आधार." त्या दिवशी सौरभने एक वचन दिलं, "कधीही कुठेही असलो तरी तुझं रक्षण हेच माझं पहिलं कर्तव्य असेल." त्या एका व्हिडिओ कॉलने दोघांमध्ये अंतर असलं तरी प्रेम अजिबात कमी झालं नव्हतं. रक्षाबंधनाचा खरा अर्थ त्यांना उमगला, एकमेकांसाठी असणारा प्रेमाचा आणि विश्वासाचा अतूट धागा.
आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करून कळवा.